नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अंबाजोगाई शहराच्या जवळच असलेला तुकाई देवी मंदिराचा परिसर व परिसराजवळील धबधबा व तेथे केलेला एन्जॉय.
अंबाजोगाई शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेला हा निसर्गरम्य तुकाई देवीचं मंदिर आणि मंदिराशेजारीच असलेलं हे अत्यंत मनमोहक असा धबधबा. तर मित्रांनो, पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल तर अशा प्रकारच्या धबधब्यांना नक्कीच भेट द्यायला पाहिजे. इथे आपले किरण सर ब्लॉग बनवण्यामध्ये मग्न आहेत, त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. येथे आपल्या मित्रमंडळी मनसोक्त असा धबधब्याचा आनंद घेत आहेत. अत्यंत खडतर असा प्रवास आहे मित्रांनो, रस्ता खूप अवघड आहे आणि इकडे येताना ट्रेकिंगचे शूज घालून अवश्य यावे, जेणेकरून तुम्हाला उतरण्यास किंवा चढण्यास अवघड जाणार नाही.